शुभ सकाळ सगळ्यांना, शिव सकाळ. तर आज जान्हवी आणि तन्वीच्या आवडीचं बनवलेलं आहे, म्हणजे बनवायचे अजून तुम्हाला दाखवते. बघा हे किती छान असं फुलले बघा. रात्रभर असंच हे ठेवलेलं आणि हे बघा किती मस्त फेटलं गेले. अरे पातेलं चालतं. हे मी काल सकाळी भिजत घातलेलं तांदूळ, हरभरा डाळ, मूग डाळ, चणा डाळ, उडद डाळ, सगळ्या डाळी जेवढ्या होत्या तेवढ्या मिक्स करून भिजत घातलेल्या. आणि रात्री मग वाटून काढलं. वाटून काढल्यावर नुसतं झाकून ठेवलं. तर हे बघा एवढंसंच होतं पीठ आणि आता फुलून चांगलं एवढं असं झालेलं आहे, म्हणजे चांगलं आपलं फुललेलं आहे. आता जान्हवी तनू गेलेत ट्युशनला. त्या ट्युशनवरनं आले की मग त्यांना गरम गरम बनवून वगैरे चटणी वगैरे बनवायची. चटणी असं बघा हे असं असतं आपलं. मी तिथं हात हे करून आले आणि इथं पडद्याला हात पुसला. <laughs> भारतातली लक्षण आहे ती. पडदा कामाला कशासाठी असतो? हात पुसायलाच. ठीक आहे, मी पण आता तेच केलं. आता जाऊया जान्हवी तनूला ट्युशनवरून आणायला. रुद्राला पण आणायचे. प्राचीचं जरा घरातला आवरावरी चालली आहे. सो रुद्राला पण मी घेऊन येणार, मग ते तिघं नाश्ता करतील. तर आणि प्राची येईल त्यावेळेस मग आम्ही दोघी पण इडली डोसा काय असेल ते ज्याला जे खायचं ते बनवणार, खाणार, मस्तपैकी निवांत आराम करणार. परत आज दत्त जयंती आहे. सो दत्त जयंतीमुळं ह्यांना काय सुट्टी भेटली नाही. सो आता संध्याकाळी बघू, जर लवकर आले तर आमच्या इथं दत्त श्री दत्त महाराजांचं आपलं मंदिर आहे आणि ह्याचं पण आहे, त्या स्वामी समर्थांचं पण आहे आणि साईबाबांचं पण मंदिर आहे, म्हणजे सगळे एकत्रच आहे ते. सो तिथं जमलं तर जाऊ, ह्यांनी लवकर आले तरच जाणार, कारण का खूप लांब आहे ते रेल्वे स्टेशनच्या तिकडे. सो गाडीवरच जायला लागेल, रिक्षानं काय आपल्याला परवडायचं नाही, 150 रुपये घेतो तो रिक्षावाला. सो आपलं गाडीवर गेलं की निवांत होऊन जातं. बघू आता लवकर आलं तर जायचं मग तिकडे. मग आता जाते पहिला जान्हवी तन्वीला घेऊन येते, त्यांना खायला घालते. तरी अजून धुणं राहिले, धुणं धुवायचे. आता त्यांना खायला का घालून TV लावून देणार आणि मग सर्दी झाली थोडी, मग धुणं धुत बसते बघ. आता आले जान्हवी तनूला आणायला ट्युशनवरून, रुद्रला पण घेऊन जायचं.
सो आज मी चुडीदार घातलेला आहे बघा. सहसा मी चुडीदार घालत नाही, म्हणजे कधीतरीच घालते. लग्नाच्या आधी तर वर्षातनं एकदाच असायचा, तो पण दिवाळीला. नाहीतर माझा top, T shirt, jeans, track pant, short pant अशाच असायच्या. सहसा मी घालत नाही चुडीदार, मला आवडतच नाही चुडीदार वगैरे, मला आवडत नाही अशी, म्हणजे असा नट्टापट्टा करायचा, मेकअप वगैरे करायचा. मला कधीच माझ्या लग्नातसुद्धा मेकअप नव्हता, मला आवडतच नव्हता. ते सुद्धा थोडा केला, तो सुद्धा दीदीने जबरदस्ती करायला लावला. लग्न आहे बाबा, कर जरा मेकअप. त्यात माझ्या नवऱ्याचे खूप पैसे वाचतात, माझा मेकअपवर त्याला काहीच खर्च होत नाही. आता घेऊया पोरांना आणि मग जाऊया. मग असं साधं सिंपल किती छान वाटतं बघा. काय ते मेकअप करायचा, फाउंडेशन बिउंडेशन, मला त्यांची नावंसुद्धा माहीत नसतात. आलं का रे बाबा नंबर. काय ते मेकअप वगैरे करायचं मला तर अजिबात नाही आवडत बघा. साधं सिंपल बेस्ट. आता आता आलेलो आहे घरी. प्राचीला कामाला लावले डोसे करायला, छान डोसे बनवते ती. इडली आणि डोसे. पोरं इकडे खेळायला लागले. ते चटणी बनवली, बटाट्याची भाजी, बॅटर, इडली आणि डोसा. Made by Prachi Dhere. <laughs> पोरं बसलेत आता नाश्ता करायला विथ टॉम अँड जेरी. आता आम्ही पण नाश्ता करून घेतो. प्राचीने डोसे बनवले, मी इडली बनवली. आप्पे बनवायचे, आप्पे बनव.
काय स्टॉल मांडायचंय का?
पोटासाठी खातोय आपण. आपण आप्पे पण बनवूया. मी बनवते, मी छान छान बनवते.
बनव बनव.
आप्पे पण बनवतो आम्ही. आज काय सुट्टीच नाही, तिचा पण नवरा नाही घरी, माझा पण नवरा नाही घरी. फुल धमाल.
हो, त्यामुळं मस्तपैकी सगळं करून करून खायचं. डन.
तुम्ही व्हिडिओ बघत असला तर तुम्ही तिकडं पैसे घेऊन खावा, आम्ही घरी खातो.
आला तरी चालेल, असं काय नाही, भरपूर पीठ आहे.
कोण येणार आहे सांग, कोण येणार आहे?
व्हिडिओ व्हिडिओ जेव्हा पडल, ऐक ना, व्हिडिओ जेव्हा पडेल तेव्हा पीठ संपलेलं असेल.
ना तुझा नवरा येणार नाही ना माझा नवरा येणार. हा, मग तेव्हा दुकानात घेऊन या म्हणायचं, हॉटेलमधनं.
चला आता बनवतो. आता आम्ही पण लागलो जेवायला. हे तनूचं ताट आहे बघा, कसं अर्धा अर्धा खाल्लंय. आप्पे आप्पे संपला आता. पोरांचं झालं, आता आम्ही खातो.